एका नवविवाहित महिलेचा विचित्र कारणामुळे मृत्यू झालाय. मृत महिलेच्या नातेवाईकांनी तिच्याबाबत घडलेल्या प्रकाराची माहिती दिली आहे. तिचा पती स्टॅमिना बूस्टर औषध घेऊन शारीरिक संबंध ठेवत होता. पतीने अतिसेक्स केल्यामुळे त्या महिलेचा मृत्यू झाल्याचं बोललं जात आहे. महिलेच्या सासरकडील मंडळींविरुद्ध पोलिसांत तक्रार करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढची कारवाई होईल. लग्न झाल्यानंतर तिचा पती स्टॅमिना बूस्टर औषधांचा वापर करत असल्याचं समोर आलंय. या महिलेचा पती शक्तिवर्धक गोळ्यांचं सेवन करून पत्नीशी अनैसर्गिक शारीरिक संबंध ठेवत होता. मृत महिलेच्या नातेवाईकांनी सांगितलंय की पतीनं स्टॅमिना बूस्टर सेवन करून पत्नीशी शारीरिक संबंध ठेवल्यामुळे तिची प्रकृती बिघडली. तसंच तिच्या कुटुंबियांना सांगितलंय की सासरकडच्या मंडळींविरुद्ध पोलीस स्टेशनला तक्रार दिली जाईल. याबाबत तक्रार दाखल झाल्यानंतर योग्य ती कारवाई करू असं पोलिसांनी स्पष्ट केलंय. मिळालेल्या माहितीनुसार उत्तर प्रदेशातील हमीरपूरमध्ये ही घटना घडली. एका गरीब घरातील या तरुणीचं हमीरपूर येथील तरुणासोबत 4 फेब्रुवारी रोजी लग्न झालं होतं. या तरुणीला आई-वडील नसून एक भाऊ आहे. तिचा भाऊ हा सरकारी कर्मचारी आहे. तिने त्याला आपल्या बहिणीचं लग्न लावून दिलं. लग्न झाल्यानंतर 7 फेब्रुवारी रोजी नवविवाहित तरुणी आपल्या पतीसोबत एका लग्न सोहळ्यात गेली होती. त्यावेळी तिच्या सासरच्या लोकांनी तिच्या भावाच्या पत्नीला फोन केला आणि तुमची मुलगी ही आजारी पडली आहे, तिच्याबद्दल तुम्ही माहिती का लपवली असा आरोप केला. पीडित नवविवाहितेला मोठ्या प्रमाणात उलट्या होत होत्या, त्यामुळे तिची प्रकृती खालावली होती. तिला तातडीने कानपूर येथील एका खासगी रुग्णालयात दाखल केलं. तिच्यावर उपचार सुरू होते, पण उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला.